नमस्कार, मी हुंबरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. या ठिकाणी गीता भाभी बाळराजे पवार या ठिक अधिकृत उमेदवार अधिकृत उमेदवार आहेत. अं, कशा प्रकारे प्रतिसाद भेटतोय आपल्याला?
अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे. गोरगरीब जनतेचे अनेक वर्षापासून काम करत आलेलो आहोत, त्याच्यामुळे उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांमधून तर अतिशय चांगला प्रतिसाद मला मिळत आहे.
अं, किती तारखेला उमेदवारी अर्ज भरणार आहात आपण?
निश्चित होईल, लवकरच आम्ही ते घोषित करू. प्रत्येक गोष्ट डिक्लेअर करणं आणि अरे सगळीकडं फार गाजावाजा करणं हे आमच्या मुळातच स्वभावात नसल्यामुळे आम्ही वेळ आल्यानंतर प्रत्येक गोष्टीचा निर्णय घेत असतो आणि नंतरच डिक्लेअर करत असतो.
बरं, आता <clears throat> किती वार्डमध्ये किती उमेदवार असणार आहेत आणि काय मतदानाची प्रक्रिया असणार आहे?
बावीस नगरसेवक आहेत आणि अध्यक्षपदासाठी मी उमेदवार आहे. मी गीता बाळाराजे पवार उमेदवार आहे आणि निश्चितपणे आमचा विजय हा निश्चितच आहे, कारण आत्तापर्यंतचे जे आम्ही कामं केलेले आहेत त्याची पावती आम्हाला मिळणार आहे आणि निश्चितपणे महिला आणि पुरुष सर्वजण आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून देणार आहेत, हा विश्वास मला आहे.
भाभी, आता तुम्ही समजा अं, मतदाराने आपल्याला कोल दिलाच आणि नगराध्यक्ष जर झाला तर सर्वप्रथम काय अशी गेवराईमध्ये समस्या ती सोडवण्याची जिम्मेदारी आपल्यावर राहील?
हां, तर मला असं म्हणायचं आहे की उमेदवारी मिळाली नाही तर ती जनतेने आम्हाला उभ उभं राहा असं सांगितलेलं आहे किंवा आम्हाला प्रतिसाद खूप चांगला दिलेला आहे, म्हणून आम्ही आज उभे आहोत. आणि महिलांचे, विशेषतः महिलांसाठी काम करण्याची माझी पहिल्यापासूनच तयारी होती, आज पण आहे आणि भविष्यात पण राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की ह्या लोकांना संजय विशेषतः संजयनगरमधल्या लोकांना पी टी आर देण्याची जिम्मेदारी मी घेत आहे, कारण आत्तापर्यंत जे काही काम केलेलं आहे ते कुठेही भ्रष्टाचार न करता, एक रुपयाची अपेक्षा न करता आत्तापर्यंत जवळजवळ जवळ माझ्या ह्या पूर्ण संजयनगर भागामध्ये पी टी आर हे मी प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे, इथून पुढं पण प्रयत्न करील. दुसरं महत्त्वाचं म्हणजे माझ्या नेहमीच्या कामामध्येच म्हणजे माझा पहाटे पाच ते सात योग क्लास असतो, तिथे माझ्या गेवराई शहरातल्या महिलांच्या आरोग्याची मी काळजी घेते. मला असं वाटतं की माझ्या गेवराई शहरातल्या ज्या महिला आहेत त्यांचे आरोग्य चांगले असावे, मानसिकदृष्ट्या त्या सक्षम असाव्या, आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा सक्षमीकरण करते. आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की माझ्या महिला ह्या आर्थिकदृष्ट्या पण सक्षम व्हाव्या, म्हणून मी तिथं पण बचत गट तयार केले आणि जवळजवळ दोनशे महिलांचा बचत गट आम्ही तिथे तयार केला. आणि आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये मी गेवराई शहरामध्ये बत्तीसशे महिलांचा बचत गट तयार केलेला आहे. त्या महिलांना आर्थिक, जोपर्यंत एखादी महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत नाही तोपर्यंत बाकीच्या दृष्ट्या त्या महिला सक्षम होत नसतात. आणि मला माझ्या कुटुंबाने, माझ्या मिस्टरांनी, माझ्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने खूप सहका सह सहकार्य केलेलं आहे, मला पाठिंबा दिलेला आहे आणि मला आत्तापर्यंत कुठल्याच कामामध्ये त्यांनी सहकार्य केलं नाही असं झालं नाही. प्रत्येक गोष्ट लक्ष्मणांनी आज गेवराई शहरामध्ये रस्ता, नाली, लाईट, पाणी ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या तर गे पहिल्या पंचवार्षिकमध्येच त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. गेलेल्या पंचवार्षिकमध्ये अठराशे जवळजवळ घरकुलं दिलेले आहेत. म्हणजे प्रत्येक महिलांना आम्ही सुरुवातीला जेव्हा बचत गट स्थापन केले होते तेव्हा चाळीस टक्के सबसिडीतून बचत गट तयार केले आम्ही आणि महिलांना चाळीस टक्के सबसिडीतून ध व्यवसाय उभा केलेला आहे. फिरता निधी दिला दहा दहा हजार रुपयाचा. सांगण्यासारखे असंख्य कामं आहेत, पण एक आहे की गोरगरीब जनतेची सेवा ही अतोनात प्रेमातनी आणि आपुलकीने केलेली आहे. राजकारण राजकारणाच्या जागी राहिलं, पण कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही, कधी कुठल्या एका जातीला कमी समजलं नाही, कुठल्या धर्माचा भेदभाव केला नाही. असं हे पवार घराणं आहे. त्याच्यावर मला विश्वास आहे की पवार घराण्यातल्या ला पूर्ण अतिशय प्रेमाने पाटील म्हणून मान दिला जातो आणि खरंच ह्या पाटलांनी आत्तापर्यंत पिढ्यान पिढ्या ह्या गेवराई शहराच्या सांभाळलेल्या आहेत आणि निश्चितपणे पाटील घराण्याची सून म्हणून मी पण ह्या सगळ्या लोकांना माझ्या पदरामध्ये मतरूपी हे लोक माझ्या पदर माझे ओटी भरणार आहेत आणि निश्चितपणे मी पण ह्यांना माझ्या माझ्या सगळ्या कार्यामध्ये मी सगळ्यांचे जे काही अडीअडचणी आहेत त्या दूर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेल. आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ पन्नास ते साठ नगरसेवक आमच्या हातून घडलेले आहेत. नगराध्यक्ष पाच सहा जण झाले, पण हे सगळे आम्ही घडवत असताना अतिशय प्रामाणिकपणे आम्ही काम केलं, कुठली अपेक्षा न करता का प्रामाणिकपणे काम केलं, ह्याचा मला जास्त समाधान आहे. अल्लानी आणि भगवंतानी आमची झोळी भरलेली आहे सुखासमाधानाने, तसंच माझी जनताही सुखी समाधानी राहावी एवढीच मला अपेक्षा आहे.
अं, भाभी, पी टी आरचा प्रश्न आहे, संजय नगरचा पी टी आरचा प्रश्न विरोधक म्हणतात आम्ही सोडलाय, तुम्ही म्हणतात आम्ही सोडलाय, याविषयी काय सांगाल?
नाही नाही, असं अजिबात काही नाही आहे. आता हे जनता सांगून दे, कारण काय माहिती का, उगीच त्यांनी काहीतरी बोलायचं, आम्ही लगेच त्याला उत्तर द्यायचं. आम्ही मोकळे नाही आहेत कुणाच्या फुकटच्या प्रश्नाला उत्तर देत बसायला. कारण मला माहिती आहे की शंभर रुपयामध्ये नळ योजना करून अख्ख्या संजय नगरला नाही तर पूर्ण गेवराई शहराला पाणी पुरवठा माझ्या मिस्टरांनी त्यावेळेस केलेला आहे. दोन हजार एकपासून ह्या लोकांना पाणी कधीच कमी पडू दिलं नाही. आणि नंतर तर पुढच्या काळामध्ये लक्ष्मणांना जेव्हा आमदार झाले तेव्हा त्यांनी पैठणवरून एवढी छान पाणी पुरवठा योजना गेवराईसाठी आणलेली आहे. त्याच्यामुळे बाकी लोक काय बोलते त्याला मला काही थारा माझ्याकडे त्याला व्हॅल्यूच नाही, काही बिलकुल नाही.
बरं, आता येणारी निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढवली जाणार आहे आता आपल्याकडून?
मुद्दा म्हणजे काय, विकासाचाच मुद्दा आहे. आतापर्यंत केलेल्या विकासाचं हे फळ मिळणार आहे. झाडं लावून झालेले आहेत, फळ आता फक्त जनतेला मिळणार आहे आणि निश्चितपणे जनता पण ते चांगलं चाखणार आहे. हे फळ इतकं सुंदर सगळं पूर्णतः चांगले कामं झालेले आहेत, त्याचं निश्चितपणे फळ आम्हाला मिळणार आहे.
बरं, माजी राज्यमंत्री बदामराव पंडित भाजपमध्ये आलेत, याविषयी काय सांगाल?
खूप स्वागत आहे. हे आ आबांचेच कार्यकर्ते होते, आज आमच्याबरोबर आहेत. निश्चितपणे ते पण निवडून येणार आहेत, हा विश्वास आम्हाला आहे. आणि माननीय पंकजाताईंचा हा निर्णय होता की आबांनी पण इकडं यावं. माननीय आबा पण आमच्याकडे आलेले आहेत, तर हा अतिशय चांगला दुग्ध शर्करा योग आहे की त्या अजून भर पडलेली आहे. त्याच्यामुळे तो निश्चितच आम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि मला माझ्या मोठ्या भावाने मला आशीर्वाद दिल्याप्रमाणे मला वाटणार आहे. याच्यात तीळ मात्र शंका नाही आहे, जनतेला पण नाही आणि निश्चितपणे माझ्या कुटुंबालाही नाही आहे.
धन्यवाद भाभी.